नमस्कार सर्व मैत्रिणीचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची 32 साईजच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. मापे मी स्क्रीनवर दिलेले आहेत. तर इथं उंची आहे 13 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे अस्तरच्या ब्लाऊजसाठी आणि साधा असेल तर 1.5 इंच प्लस करायचं. तर शोल्डर इथं 9 इंचाचा गळा आहे, त्याच्यामुळं मी इथं शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच. अशा पद्धतीने इथं लाईन ड्रॉ करून घेतलेले आहे. तर बघा, जेव्हा आपला गळा डीप असतो किंवा 10 किंवा 11 इंचाचा असतो त्यावेळेस आपले शोल्डर कमी होते आणि गळा जर लहान असेल तर तुमचं हे शोल्डर इथं वाढणार आहे. तर म्हणून मी इथं 9 इंचासाठी 5.5 इंच शोल्डर घेतलेलं आहे. तर आता इथं मुंडा खोलीसाठी आपण 5.5 इंचच घेणार आहोत. अशा पद्धतीने इथं लाईन जोडून घेतलेली आहे. तर आता आपण शोल्डर 5.5 आणि मुंडा 5.5 घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी आणि इथं लाईन जोडून घेतलेली आहे. आता इथं 5.5च्या निम्म करायचं आहे, पॉईंट देऊन घेतलेला आहे. इथं 1.5 इंचावर एक मागच्या मुंड्याच्या गोलाईसाठी आणि अशा पद्धतीने आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे मुंड्याला. इथून अर्धा इंच खाली एक पॉईंट द्यायचा आहे आणि समोरच्या मुंड्यासाठी आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आता इथं कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. खाली कंबर 27 आहे, 27चा चौथा भाग घ्यायचा आहे. 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आणि इथं फिटिंग लाईन जोडून घ्यायची आहे. आता मार्जिन लाईनसुद्धा जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही लाईन जोडून घेतल्या आणि इथं मी कट करून घेत आहे. एक्स्ट्राचा पेपर काढून टाकत आहे. तर बघा, इथं आता आपण दोन्ही भागाची कटिंग करणार आहोत. तर गळा रुंदी इथं 2.5 इंच घेतलेले आहे. तुम्ही 2.25 सुद्धा घेऊ शकता. जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर 2.25 घ्यायचे आहे.
इथं मी 9 इंच आपला गळा होता त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घेतलेला आहे, 9.5 इंच. आणि खाली गळा रुंदीसुद्धा 2.5 इंचच घेतलेली आहे. जर तुम्हाला गळा पसरट हवा असेल तर तुम्ही 2.75 इंचसुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी इथं बॉक्स बनवून घेतलेला आहे. 1 इंचाहून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथं मागचा टक्स आपल्याला 4.5 इंचावर द्यायचा आहे आणि वर 4 इंच घ्यायचा आहे. 1 इंचाचा टक्स आहे, दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घेऊन मार्जिन देऊन घ्यायचे आहे. आता आपल्याला दोन्ही भाग सेपरेट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी इथं दोन्ही भाग सेपरेट करून घेतले आहेत. आता समोरच्या भागाची आपल्याला कटिंग करायची आहे. तर इथं मी समोरच्या भागावर आपल्याला कटिंग करून दाखवणार आहे. तर इथं गळा रुंदी आपण 2.5 घेतली होती आणि गळा 6 आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला प्लस करायचा असते. इथे 6.5 इंचाचा गळा घेतला, खाली गळा रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे आणि इथं बॉक्स बनवून घेतलेला आहे. 1 इंचाहून आकार देऊन घेतला गळ्याला. अशा पद्धतीने मुंडा आपण जोडून घेणार आहोत आणि मागच्या मुंड्यातून आपल्याला अर्धा इंच कट करायचा आहे. समोरच्या मुंड्यासाठी इथं 1 इंचावर समोरचा मुंडा घ्यायचा आहे. मागचा मुंडा आपण 1.5 इंचाचा घेतला होता, समोरचा मुंडा 1 इंचाचा घ्यायचा आहे. अर्धा इंच आपण कट केलेला आहे. इथून आपल्याला कटोरीसाठी 1 पॉईंट देऊन घ्यायचा आहे 2.5 इंचावर. इथं 3 इंचावर 1 पॉईंट द्यायचा आहे. तर क्रॉसपट्टी आपण कपड्यावरती अर्धा इंच वाढून घेणार आहोत. तर इथंसुद्धा 2.5 इंचावर एक मी मार्किंग करून घेत आहे. तर अशा पद्धतीने ही लाईन जोडून घ्यायची आणि थोडंसं अर्धा इंच वर यायचं आहे, म्हणजे 3 इंचापर्यंत. तर अशा पद्धतीने ही क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. इथून 5.5 इंच आपण कटोरीसाठी घेतला आहे आणि अशा पद्धतीने इथं मी बॉक्स बनवून घेतलेला आहे. तर इथून आपण 1 इंचाहून आकार दिला, तिथून आपण कटोरीला शेप देऊन घेऊ. तर बघा किती छान आपली कटोरी आलेली आहे, एकदम परफेक्ट कटोरी आहे. तर आता ही क्रॉसपट्टी आपण कट करून घेणार आहोत. तर गळासुद्धा कट करायचा आहे. आता कटोरी कट करायची आहे. सर्व पार्ट आपल्याला वेगळे करायचे आहेत समोरच्या भागाचे.
आता याच्यामध्ये आपल्याला कटोरी वाढवायची आहे आणि क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. तुम्ही 1 इंचसुद्धा वाढवून घेऊ शकता. इथे मी अर्धा इंच कपड्यावरती वाढवणार आहे. तर बघा, हे क्रॉसपट्टीसाठी आपण पेपर घेतलेला, सॉरी कटोरीसाठी आपण पेपर घेतलेला आहे आणि ही कटोरी ठेवून घेतलेली आहे. आता ही जशी आहे तशी आपल्याला आखून घ्यायची आहे. जशी आहे तशी ही कटोरी आखून घेत आहे या पद्धतीने. तर आता ही कटोरी कशी वाढवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याला इथं 1.25 इंच वाढवायचे आहे, बघू शकता. आणि इथं सुद्धा 1.25 इंचच वाढवून घ्यायचे आहे. इथं 0.25 इंच आणि या साईडला अर्धा इंच वाढवायचे आहे. अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आता या कटोरीचं निम्म करायचं आहे. निम्म्याहून आपल्याला खाली या पॉईंटपासून खाली 1.5 इंच घ्यायचा आहे, वर 1 इंच. तर आपला हा टक्स 2.5 इंचाचा झालेला आहे. तर या पद्धतीने आपण जोडून घेऊ. संपूर्ण पॉईंट आपण जोडून घेतलेले आहे वाढवलेले. तर आता कट करून घेऊ. अशा पद्धतीने मी इथं कटोरी कट करून घेतलेली आहे. तर बघा, आपल्या इथं समोरचं थोडंसं कट करायचं राहिलेलं आहे विसरून. तर इथं 1.5-1.5 इंच दोन्ही साईडला मी टक्सचं जोडून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ही आपली कटोरी
तर या पद्धतीने आपलं झालेलं आहे.
तयार झालेली आहे. तर बघू शकता, तर हे दोन्ही भाग आपले कटिंग करून झालेले आहेत. तर आता आपल्याला इथं बाहीचं कटिंग करायचं आहे. त्यासाठी आपण हा पेपर घेतलेला आहे. इथं मी डबल फोल्ड करून घेतला आहे. आता एक्स्ट्राचा भाग कट करून टाकलेला आहे. तर आपली बाहीची लांबी आहे 4 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस केलेला आहे अस्तरच्या बाहीसाठी. जर बाही साधी असेल तर 1.5 इंच घ्यायचा आहे. आणि रुंदी घ्यायची आहे आपल्याला छातीचा चौथा भाग. अशा पद्धतीने मी इथं बॉक्स बनवून घेत आहे. आता एक्स्ट्राचा भाग हा कट करून टाकायचा आहे.
तर आता कॅप हाईट आपल्याला इथून 2.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे, वर 1.5 इंच घेऊन इथंसुद्धा 1.5 इंच घ्यायचा आहे आणि या पॉईंटपासून आपल्याला आकार देत न्यायचा आहे खालच्या 1.5 इंचापर्यंत. तर एकदम सोपी पद्धत आहे, बाही तुमची परफेक्ट बसणार आहे. अर्धा इंच आतमध्ये घेऊन समोरच्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं दंडघेर 1.5 इंच, 5.5 इंच आणि 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन अशा पद्धतीने दोन्ही पॉईंट जोडून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला कट करायचे आहे बाही. आता हा समोरच्या भागाचा अर्धा इंच आपण कट करून टाकणार आहोत, हे बघू शकता. तर ही झाली आपली संपूर्ण कटोरी 32 साईजच्या कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लाईक करा.